नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
विश्वासाच्या बळावर उभ्या राहिलेल्या दी जनता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या सव्वीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेला बोरगाव येथे उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. एकोणीसशे नव्याण्णव साली एका छोट्याशा खोलीत पेरलेले बीज आज भक्कम वटवृक्ष बनून हजारो सभासदांना सावली देत आहे. या सभेला अध्यक्षस्थानावर संस्थेचे संस्थापक, मार्गदर्शक व चेअरमन डॉक्टर शंकर माळी हे होते. अहवाल वाचनानंतर मनोगत व्यक्त करताना ते क्षणभर भावूक झाले. डोळ्यात दाटलेले अश्रू पुसत ते म्हणाले, ही संस्था माझ्या जीवनाचे स्वप्न आहे. एका छोट्या खोलीतून सुरू झालेल्या प्रवासाला आज तुम्हा सर्वांच्या विश्वासाने एवढे मोठे रूप मिळाले आहे. शेतकरी, कामगार, व्यापारी यांच्या घामाच्या कष्टातून मिळवलेल्या पैशाचे योग्य व्यवस्थापन करून त्यांना वेळेवर मदत करणे हेच आमचे ध्येय होते. आज सव्वीस वर्षाच्या प्रवासाकडे पाहताना मला समाधान वाटते, पण त्याहून मोठा आनंद म्हणजे सभासदांनी आमच्यावर दाखवलेला विश्वास. हा विश्वासच आमचे खरे भांडवल आहे. अहवालातील ठळक आकडेवारी त्यांनी म्हणाले, सभासद संख्या सोळाशे पंच्याण्णव, भागभांडवल सव्वीस लाख नव्वद हजार, निधी दोन कोटी सदुसष्ट लाख सोळा हजार, ठेवी नऊ कोटी पन्नास लाख चोपन्न हजार, कर्जवाटप सहा कोटी पंच्याण्णव लाख चोवीस हजार, गुंतवणूक चार कोटी सदुसष्ट लाख अठ्ठावीस हजार, निव्वळ नफा एकोणचाळीस लाख तेहतीस हजार झाला असल्याचे सांगितले. प्रधान व्यवस्थापक श्री धनंजय काकडे यांनी ताळेबंद व अंदाजपत्रकाचे वाचन केले. सभासदांनी टाळ्यांच्या गजरात त्यास मंजुरी देऊन संस्थेवरील आपला विश्वास दृढ केला. या सभेला उपाध्यक्ष मुरारी ऐदमाळे, बाबासाहेब पाटील, देवगोंडा पाटील, भीमगोंडा पाटील, रावसाहेब पचंडी, अण्णासाहेब पाटील, बाहुबली अमनावर, रावसाहेब पचंडी, प्रदीप पा माळी, कल्लप्पा पुजारी, शकील अपराज, बाबासाहेब कोरे, सौ संगीता माळी, सौ ललिता माळी यांच्यासह व्यवस्थापक वर्ग, कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेचा समारोप आनंद, अभिमान आणि भावुकतेच्या वातावरणात झाला. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ते प्रत्येक गावांमध्ये वाचलेलं आहे. मी एकोणीसशे पंच्याहत्तरपासून बीसी चालवत होतो. हे सांगायचं उद्देशाच्या पाठीमागचं, त्यावेळी बीसी चालवत होतो आणि बीसीच्या वाटप समारंभाला गावातील कोणाला प्रमुख व्यक्तींना आणत होतो. त्यावेळी कैलासवासी बाबूराव मगदूम यांनी आले आणि आमचं ते बीसीची प्रगती बघून त्यांनी सांगितलं, हे बीसी न राहता ही एक बँक व्हावं असं त्यांची इच्छा होती आणि त्यांची इच्छा आता पूर्ण झाली. मला सांगायला आमच्या गावामध्ये अनेक संस्था आहेत, तरी आमची ही मागासवर्गीय म्हणण्यापेक्षा साध्या लोकांची संस्था एवढी मोठी होईल अशी माझी अपेक्षा नव्हती. सर्वांच्या सहकार्यानं आणि कामगारांच्या प्रामाणिकपणामुळं आम्ही हे संस्थेची प्रगती केलो आणि सभासदांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, असंच राहू दे. आणि तेवढी इमारत, एवढी सभासद आम्हाला सहकार्य करतील अशी अपेक्षा नव्हती. हे बघून मला फार आनंद होत आहे आणि दुःख पण होत आहे. तरी माझे दोन शब्द संपले. मला तुम्हाला सभासद बंधूंना सांगायचं आहे, आमची संस्था स्थापन करताना बऱ्याच लोकांचं सहकार्य आम्हाला मिळालं. त्या सहकार्याच्या भावनेतून आम्ही ही संस्था स्थापन केली. अगदी छोट्याशा खोलीमध्ये होतो, त्या हॉलमध्ये वाचला आमची संस्था. आणि आता सव्वीसावी वर्ष साधारण सभेत देखील एवढ्या उत्साहानं, आनंदानं सर्वांनी आमच्या या अहवालाला पाठिंबा देऊन सहकार्य केलं. याचा अर्थच होतो की आम्ही हे आम्ही डायरेक्टर बोर्ड हे निमित्ताला असतं, परंतु ही संस्था चालवायचं असेल खरं आधारस्तंभ हे सभासद असतात आणि त्यांच्या पाठीमागे कामगार वर्ग. आमचे कामगार वर्ग अगदी म्हणजे कशाची अपेक्षा न करता त्यांनी ही संस्थेची सेवा केली, त्यामुळे ही संस्था ही आज भरभराटीला आलेली आहे. त्या संस्थेच्या कर्मचाऱ्यांचं किती अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे. आमचे पचनीच सांगितल्यासारखं काकडे यांनी खरोखरच काटकसरीनं कसं करायचं, आम्ही कुठलंही एक काट खरेदी करायचं झालं तर एक सोडून दहा लोकांना बोलवून त्यांचं अंदाज घेऊन मग आम्ही खरेदी करत असतो. नाहीतर कोणतं सांगितलं, एक साधं एक उदाहरण द्यायचं, पडदे खरेदी करायला आम्ही गेलो तर एक लाख दहा हजार एकानं सांगितलं, एकानं ऐंशी हजार सांगितलं, आम्ही फक्त पस्तीस हजारमध्ये करून घेतलो. साहेब, सांगायचं तात्पर्य काय की काटकसरी केल्यामुळं आमची संस्था प्रगतीला आलेली आहे. आणि एवढी संस्था प्रगती यायचं कारण सभासदांचं सहकार, कामगारांचं सहकार आणि तुमचा विश्वास, याच्यामुळे ही संस्था एवढी मोठी झाली. आणि मी एक छोटंसं राहिलेलो रूप आज एवढं मोठं झालं आहे, याचा आनंद झाल्यामुळे माझ्या डोळ्यात अश्रू आलं. एवढंच सांगून मी माझे दोन शब्द
हा.
मी पूर्ण कोम्यात गेलेला माणूस. दोन हजार अकराला का नाही पैसे काय नव्हतं, पैसे मागायचं सरांच्या. त्यावेळेला मला सत्तर हजाराचा बॉन्ड केलं, एक म्हस घेतलं आणि बोरची मोटर वगैरे मी असं. आज माझे अकरा जनावर आहेत. राहायला घर नव्हतं मला. एकोणीसशे बहात्तरात माझं घर पूर्ण पडलं, तर पाच लाख वगैरे मंजूर झालं होतं. तात्याने मला कर्ज देऊन घर बांधलं. पूर्ण म्हणजे कोम्यात गेला माणूस मी फक्त तात्यांच्यामुळं वर आलो.
ಇಪ್ಪತ್ತಾರನೆಯ ವಾರ್ಷಿಕ ಸರ್ವಸಾಧಾರಣ ಸಭೆಯು ಜರುಗುತ್ತಿದ್ದು, ಇದರ ಮೂವತ್ತೊಂದು ಮೂರು ಎರಡು ಸಾವಿರ ಇಪ್ಪತ್ತೈದಕ್ಕೆ ಇದ್ದಂತೆ ಲಾಭ ಹಾನಿ ಪತ್ರಿಕೆ ಈ ಕೆಳಗಿನಂತೆ ಇರುತ್ತದೆ. ಜಮಾ ತಫಸೀಲು: ಬ್ಯಾಂಕ್ ಎಸ್ ಬಿ ಬಡ್ಡಿ ಅರವತ್ತೊಂಬತ್ತು ಸಾವಿರ ಮೂರುನೂರು, ಲಾಭಾಂಶ ಹನ್ನೆರಡು ನೂರು, ಕರೆ ಠೇವುಗಳ ಮೇಲೆ ಬಂದ ಬಡ್ಡಿ ನಲವತ್ತಾರು ಲಕ್ಷ ಐವತ್ತೇಳು ಸಾವಿರ ಎರಡುನೂರ ತೊಂಬತ್ತಾರು, ಸಾಲಗಳ ಮೇಲಿನ ಬಡ್ಡಿ ಜಮಾ ತೊಂಬತ್ತೆರಡು ಲಕ್ಷ ಎಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು ಸಾವಿರ ಎಂಟುನೂರ ಹತ್ತೊಂಬತ್ತು, ಕಾಯ್ದಿಟ್ಟ ನಿಧಿಯ ಮೇಲಿನ ಬಡ್ಡಿ ಜಮಾ ಹದಿನೈದು ಸಾವಿರ ಒಂದು, ಟಿ ಡಿ ಎಸ್ ಮೇಲೆ ಬಂದ ಬಡ್ಡಿ ಹದಿನೆಂಟುನೂರ ಎಪ್ಪತ್ತ್ಮೂರು, ಡೆಡ್ ಸ್ಟಾಕ್ ಮಾರಾಟದಿಂದ ಆದ ಲಾಭ ಹದಿಮೂರು ಸಾವಿರ ಆರುನೂರು. ಖರ್ಚಿನ ತಫಸೀಲು: ಠೇವುಗಳ ಮೇಲಿನ ಬಡ್ಡಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದು ಎಪ್ಪತ್ತೆಂಟು ಲಕ್ಷ ಎರಡು ಸಾವಿರ ನಲವತ್ತು, ವಾರ್ಷಿಕ ಸರ್ವಸಾಧಾರಣ ಸಭೆಯ ಖರ್ಚು ನಲವತ್ತೊಂದು ಸಾವಿರ ಒಂದು ನೂರು, ಮುದ್ರಣ ಮತ್ತು ಸ್ಟೇಷನರಿ ಮೂವತ್ತೊಂಬತ್ತು ಸಾವಿರ ಒಂದುನೂರ ತೊಂಬತ್ತು, ಬಡ್ಡಿ ರಿಯಾಯಿತಿ ಏಳುನೂರು, ಸಿಬ್ಬಂದಿ ವೇತನ ಎಂಟು ಲಕ್ಷ ಹದಿನೆಂಟು ಸಾವಿರ ಎಪ್ಪತ್ತೊಂಬತ್ತು, ಪಿಗ್ಮಿ ಕಮಿಷನ್ ಅರವತ್ತೈದು ಸಾವಿರ ಆರುನೂರ ತೊಂಬತ್ತು, ಪೆಟ್ರೋಲ್ ಮತ್ತು ಮೇಂಟೆನೆನ್ಸ್ ಹದಿನೆಂಟು ಸಾವಿರ ಒಂದು ನೂರ ನಲವತ್ತು, ಲೈಟ್ ಬಿಲ್ ಮೂವತ್ತೆಂಟು ಸಾವಿರ ಒಂಬತ್ತು ಹದಿನೆಂಟು, ಪೋಸ್ಟೇಜ್ ಎಂಟುನೂರ ಮೂವತ್ತ್ಮೂರು, ಪ್ರವಾಸ ಎರಡು ಸಾವಿರದ ಎಂಟುನೂರ ಎಪ್ಪತ್ತು, ವಿಮೆ ಹದಿನೈದು ಸಾವಿರ ಏಳ್ನೂರ ತೊಂಬತ್ತೊಂದು, ಮೀಟಿಂಗ್ ಅಲವೆನ್ಸ್ ಮೂವತ್ತ್ಮೂರು ಸಾವಿರ ಆರುನೂರು, ಆಡಿಟ್ ಫೀ ಎಂಬತ್ತೈದು ಸಾವಿರ, ಪೂಜಾ ಖರ್ಚು ಇಪ್ಪತ್ತೆರಡು ಸಾವಿರ ಒಂದುನೂರ ತೊಂಬತ್ತು, ಡೆಡ್ ಸ್ಟಾಕ್ ಸವಕಳಿ ಮತ್ತು ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಸವಕಳಿ ಏಳು ಲಕ್ಷ ಇಪ್ಪತ್ತೊಂಬತ್ತು ಸಾವಿರ ಏಳ್ನೂರ ಐವತ್ತು, ಪ್ರಾವಿಡೆಂಟ್ ಫಂಡ್ ತೊಂಬತ್ತೈದು ಸಾವಿರ ಐದುನೂರ ಐ ಎಂಬತ್ತು, ಅಡ್ಮಿನಿಸ್ಟ್ರೇಟಿವ್ ಚಾರ್ಜಸ್ ಏಳು ಸಾವಿರ ಎಂಟುನೂರ ಎಂಬತ್ತೆಂಟು, ಚೆಕ್ ಕಮಿಷನ್ ನಾಲ್ಕು ಸಾವಿರದ ಏಳ್ನೂರ ಅರವತ್ತೊಂದು ರೂಪಾಯಿ ಐವತ್ತ್ಮೂರು ಪೈಸೆ, ಕಂಪ್ಯೂಟರ್ ಮತ್ತು ಮೇಂಟೆನೆನ್ಸ್ ನಲವತ್ತು ಸಾವಿರ ಎರಡುನೂರ ಎಪ್ಪತ್ತೈದು, ಜಾಹೀರಾತು ಖರ್ಚು ಎಂಟು ಸಾವಿರದ ಆರುನೂರು, ಸಾದಿಲ್ವಾರ ಖರ್ಚು ಎಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು ಸಾವಿರ ಆರುನೂರ ತೊಂಬತ್ತರ ತೊಂಬತ್ತು.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.